लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेसाठी सोलापुरातील काही रस्ते वाहतुकीसाठी एकोणतीस एप्रिल रोजी बंद करण्यात आले आहेत.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापुरातील होम मैदानावर जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी ते होटगी रोड विमानतळ इथून मोटारीनं होम मैदान इथं जाणार आहेत. कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी येणाऱ्या वाहतुकीमुळं अडथळा निर्माण होऊन व्ही व्ही आय पी यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी खालील मार्गांवर जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहनांना प्रतिबंध करण्यात येत आहे. व्ही व्ही आय पी यांचा जाण्याचा मार्ग विमानतळ, आसरा चौक, महिला hospital, Mahavir Chowk, R D C corner, सात रस्ता, व्होडाफोन गॅलरी, रंगभवन ते होम मैदान. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दीड ते चार वाजेपर्यंत. तर कार्यक्रम ठिकाणचा मार्ग रंगभवन ते डफरीन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अर्थात पार्क चौक ते मार्केट पोलीस चौकी. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीस जाण्यास आणि येण्यास बंद करण्यात येत आहे. याला अपवाद पोलीस वाहनं, अत्यावश्यक सेवेतील वाहनं उदाहरणार्थ ॲम्ब्युलन्स, दवाखान्याची वाहनं, अग्निशामक, army, navy, air force, paramilitary force वाहनं, व्ही व्ही आय पी वाहनं, संरक्षित व्यक्तींची वाहनं आणि पोलीस ज्या वाहनांना परवानगी देतील अशी वाहनं. तर पर्यायी मार्ग याप्रमाणे: होटगी रोडकडून येणारी वाहनं होटगी नाका, कुमठे क्रॉस रोड, कुमठेगाव, विजापूर रोड, जुना विजापूर नाका, पत्रकार भवन, मोदी पोलीस चौकी मार्गे इच्छित स्थळी. पुणे रोडकडून विजापूर रोडकडे जाणारी वाहनं नवीन बायपासचा वापर करतील. अक्कलकोट रोड, हैदराबाद रोड, तुळजापूर रोडकडून विजापूर रोडकडे जाणारी वाहनं नवीन केगाव बायपास रोडचा वापर करतील. बस स्थानक इथून विजापूर रोडकडे जाणारी वाहनं छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी वेस पोलीस चौकी, भैया चौक, रेल्वे स्टेशन, मोदी पोलीस चौकी, पत्रकार भवन मार्गे इच्छित स्थळी. हा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.